नमस्कार मंडळी, SS food कट्टा या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मेथीचा सीझन चालू आहे. अगदी 10 रुपयाला मेथीची जुडी भेटते. तर चला आपण आता या मेथीच्या भाजीची मस्तपैकी अशी खमंग खुसखुशीत अशी मेथीची वडी ही रेसिपी पाहणार आहोत. त्यापूर्वी आपण या रेसिपीचं प्रथम आपण साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इकडे मी मेथी घेतलेली आहे, त्यानंतर 1 कप बेसन पीठ घेतलेला आहे, 3 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, त्यानंतर आलं आणि लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 2 चमचे सफेद तीळ घेतलेला आहे, धणे पावडर घेतलेले आहे 1 चमचा, 1 चमचा हळद, 1 चमचा जिरं, 1 चमचा लाल तिखट मसाला आणि चवीनुसार मीठ घेतलेला आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. इकडे मी मिक्सरचा जार घेतलेला आहे. सर्वप्रथम आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या जारमध्ये आपण आलं आणि लसूण पाकळ्या घालायच्या आहेत, त्यानंतर जिरं घालायचं आहे, त्यानंतर हिरवी मिरची घालायची आहे, त्यानंतर याच्यामध्ये आपण कोथिंबीर आहे ती घालायची आहे व मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, असं मिक्सरला मी वाटून घेतलेलं आहे. आपलं वाटण तयार आहे. त्यानंतर इकडे मी मेथीची भाजी घेतलेली आहे. मेथीच्या भाजीची फक्त इकडे मी पानच घेतलेली आहेत, बघू शकता तुम्ही. आपण आता ही भाजी आहे ती धुवून घेणार आहोत. बघू शकता अशी मी भाजी आहे ती चांगली स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आपण आता ही भाजी आहे मेथीची ती सुरीच्या साहाय्याने अशी चिरून घ्यायची आहे बारीक. बघू शकता आपली भाजी आहे ती चिरून झालेली आहे. बघू शकता मेथीची भाजी चिरून घेतलेली ती एका बाउलमध्ये मी अशी काढून घेतलेली आहे. आपण आता या बाउलमध्ये बेसन पीठ आहे ते घालायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण तांदळाचं पीठ आहे ते घालायचं आहे, सफेद तीळ घालायचे आहेत. त्यानंतर याच्यामध्ये आपण बाकीचे मसाले आहेत ते घालणार आहोत. हळद घालायची आहे, लाल तिखट मसाला घालायचा आहे, त्यानंतर धणे पावडर आहे ती घालायची आहे.
त्यानंतर या मिश्रणामध्ये आपण जे वाटण तयार केलं होतं ते घालायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर आपण आता हे मिश्रण आहे ते हाताच्या साहाय्याने असं मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं मिश्रण आहे ते मिक्स करून झालेलं आहे. आपण आता या मिश्रणामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे व परत मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता असं झालं पाहिजे. आपण आता ह्याचे गोल आकाराचा म्हणजेच सिलेंडर करणार आहोत. बघू शकता असं करून घ्यायचं आहे गोल आकाराचं सिलेंडर टाईप. त्यानंतर इकडे मी स्टीमरमधली अशी डिश घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही. आपण आता या डिशला थोडंसं तेल लावायचं आहे. बघू शकता तुम्ही असं तेल लावून घ्यायचं आहे. आपलं तेल लावून झालेलं आहे. त्यानंतर इकडे मी स्टीमर घेतलेला आहे. स्टीमरमध्ये पाणी घातलेलं आहे. पाणी आपल्याला इकडे गरम करून घ्यायचं आहे सर्वप्रथम. बघू शकता पाणी आपलं गरम झालेलं आहे. त्यानंतर आपण आता स्टीमरच्या भांड्यामध्ये ही अशी डिश ठेवायची आहे. त्याच्यावर मेथीच्या वड्या ठेवायच्या आहेत. बघू शकता व झाकण लावायचं आहे व मीडियम फ्लेमवर आपण आता हे 15 ते 20 मिनिटं वाफेवर शिजवून घेणार आहोत. आपली 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत आणि आपल्या वड्यासुद्धा झालेल्या आहेत. बघू शकता तुम्ही. आपण आता ह्या थंड झाल्यानंतर तळून घेणार आहोत. मेथीची वडी तळण्यासाठी इकडे मी कढईमध्ये तेल गरम करायला आधीच ठेवलं होतं. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आपण आता या मेथीच्या वड्या आहेत त्या मी अशा कट करून घेतलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही. आपण आता या तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. हाय टू मीडियम फ्लेमवर आपल्याला मस्तपैकी अशा तळून घ्यायच्या आहेत. बघू शकता तुम्ही. आपण आता या दुसऱ्या बाजूने तळून घेणार आहोत. असं पलटी मारायचं आहे. एकदम अशा खमंग आणि खुसखुशीत होतात वड्या या. 10 रुपयाच्या जुडीपासून मस्तपैकी अशा खमंग मेथीची वडी तुम्ही बनवू शकता.
बघू शकता तुम्ही, आपल्या मस्तपैकी अशा खमंग खुसखुशीत अशा मेथीची वडी तयार झालेली आहे. नक्की ही रेसिपी तुम्ही करून पहा. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की SS food कट्टा या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.